Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
चोपडा तालुक्यातील सर्व केळी व कापूस उत्पादन शेतकऱ्यांना एकतीस जानेवारीच्या आत पीक विम्याची रक्कम द्यावी, अन्यथा दोन फेब्रुवारीला जिल्हाधिकारी कार्यालयावर शेतकऱ्यांचा उग्र आंदोलनाचा इशारा शेतकरी संघटना अध्यक्ष संदीप पाटील यांनी दिलाय. हवामानावर आधारित फळपीक विमा योजनेत जिल्ह्यातील सत्याहत्तर हजार नऊशे शहात्तर शेतकरी सहभागी झाले होते. त्यापैकी दहा हजार सहाशे एकोणावीस शेतकऱ्यांच्या शेतावर केळी पीक असतानाही पीक विमा रद्द करून नाकारण्यात आला. तसेच बारा हजार चारशे छत्तीस शेतकऱ्यांच्या शेतीवर जास्तीचा पीक विमा काढला असल्याचं कारण देऊन पीक विमा प्रलंबित ठेवण्यात आलाय. शेतकऱ्यांना केळी पीक विम्याची रक्कम त्वरित द्यावी. तसेच जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी खरीप हंगामातील कापूस व इतर पिकांचे पीक विमा उतरवला आहे, तर शेतकऱ्यांना डिसेंबर अखेरपर्यंत पीक विम्याची रक्कम मिळायला हवी होती, मात्र त्यांना पीक विम्याची रक्कम मिळालेली नाही. केळी उत्पादक व कापूस उत्पादक शेतकऱ्यांची एकूण संख्या पाच लाखाच्या वर आहे. या सर्व शेतकऱ्यांना एकतीस जानेवारीच्या आत पीक विम्याची रक्कम त्वरित द्यावी, अन्यथा दोन फेब्रुवारी रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावर हातात रुमणे घेऊन शेतकरी हल्लाबोल आंदोलन करतील, असा इशारा शेतकरी संघटनेचे विभागीय अध्यक्ष संदीप पाटील, किरण गुजर, विनोद धनगर, सचिन शिंपी, सय्यद देशमुख, अखिलेश पाटील यांनी दिलाय.
हवामानावर आधारित फळपीक विमा योजनेमध्ये जिल्हाभरातील जवळजवळ सत्याहत्तर हजार नऊशे शेतकऱ्यांनी पीक विमा काढलेला होता. त्या सत्याहत्तर हजार नऊशे वीस शेतकऱ्यांपैकी दहा हजार सहाशे शेतकऱ्यांच्या शेतावर केळी असतानाही पीक विमा कंपनीने त्यांच्या पीक पॉलिसी रद्द केलेल्या आहेत. आमच्या शेतावर केळी आहे असे पुरावे सादर करावेत असे कलेक्टर साहेबांनी आम्हाला अकरा डिसेंबरला सांगितलं होतं. त्याप्रमाणे आम्ही संबंधित तालुका कृषी अधिकाऱ्यांकडे आमच्या शेतावर केळी आहे असं नऊ हजार शेतकऱ्यांनी पुरावे सादर केलेत. मात्र दीड महिना झाला तरी त्या त्याच्यावर या आतापर्यंत निर्णय झालेला नाही आहे. दहा हजार सहाशे एकोणावीस व बारा हजार पे प्रलंबित पीक पॉलिसी अशा जवळजवळ जिल्ह्याभरातून चोवीस हजार शेतकऱ्यांचा हा पीक विमा र थांबलेला आहे. याला कुठलंही प्रशासन साथ देत नाही, कुठलंही लोकप्रतिनिधी त्याच्यावर बोलायला तयार नाहीत. त्याच्यासोबतच जिल्ह्याभरातून जवळजवळ कापूस पीक विमा चार लाख सत्याहत्तर हजार शेतकऱ्यांनी उतरवलेला आहे. आज चार लाख सत्याहत्तर हजार शेतकरी कापूस पीक विम्याचे व तेवीस हजार शेतकरी पीक विम्याचे असा आकडा जर केला तर पाच लाख शेतकरी आज पीक विम्यापासून वंचित राहिलेले.
मी विनोद प्रताप पाटील, राहणार सनपल्ली, तालुका चोपडा येथील एक प्रगतिशील शेतकरी बोलत असून आज हवा हवामान आधारित फळपीक विमा दोन हजार बावीस तेवीस एक दीड वर्ष उलटून गेले तरी शेतकऱ्यांना फळपीक विम्याचे पैसे आज आज घडीत भेटत नाही आहेत. याला सर्वस्वी जबाबदार जे प्रशासन व शासनाचे लोक प्रतिनिधी ज्यांनी हा पीक विम्याचा प्रश्न मार्गी लावणे, योग्यरित्या मार्गी लावणे, हाताळणे त्यांची जबाबदारी असताना शेतकऱ्यांना वेठीस धरण्याचे काम या शासनाने व प्रशासनाने आजपर्यंत लावून धरलेले आहे. तरी आम्ही आज आज घडीला आमच्या गोरगाला मंडळ किंवा इतर स चोपडा तालुक्यातील सर्व मंडळाचे शेतकरी हा गोळा करून स सर्व शेतकरी गोळा करून एक मोठे आंदोलन उभं करण्याचे एक अ, शेतकऱ्यांनी ठरवलं आहे. कारण की याच्यावर कोणीही तोडगा काढायला तयार नाही, शासन प्रशासन यात लक्ष द्यायला तयार नाही व कलेक्टर साहेबांसोबत आमच्या दोन विशेष मिटिंगा होऊनसुद्धा आज अ, कलेक्टर साहेबांनी याच्यावर कोणताही तोडगा काढलेला नाही.
दरम्यान आता या आंदोलनाला कोणते वळण लागेल हे बघणे महत्त्वाचे ठरणार आहे. पल्लवी भावसार, Daksh News, चोपडा.